महाराष्ट्राचे प्रभावशाली नेते आहे तरी कोण? राजकारणासंदर्भातील महाराष्ट्रातल्या लोकांना, जनतेला बरेच प्रश्न पडतात, परंतु प्रश्न पडणं हे साहजिकच आहे, कारण की महाराष्ट्रात प्रभावशाली नेते आहे तरी कोण? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते काही सर्वच जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील प्रभावशाली नेते त्यांच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक योगदानांवर आधारित ठरतात. सध्या 2025 नुसार प्रभावशाली नेत्यांची आपण काही नावे सुचवत आहोत. ते तुम्हाला योग्य वाटतं का? नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महाराष्ट्रातील प्रभावशाली नेते म्हणजेच त्यामध्ये येतात उद्धव ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आहे. त्यांची भूमिका आहे माजी मुख्यमंत्री. 2019 साली ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. प्रभाव त्यांचा शिवसेना पक्षाची जनाधार राखून ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. मराठी अस्मिता आणि पर्यावरणपूरक भूमिका ते मांडतात. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हे भाजप पक्षामध्ये काम करतात. सध्या ते मुख्यमंत्री म्हणून काम करतात. त्यांचा प्रभावशाली बघायला गेलं तर प्रशासनावर पकड आहे. शहरी विकास प्रकल्प जसे मेट्रो, समृद्धी महामार्ग, विदर्भातील प्रभावी नेतृत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचा प्रभाव देखील तेवढाच आहे. त्याचबरोबर येतात शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहेत. भूमिका म्हणजेच वरिष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री म्हणून त्यांना ओळखले जातं. प्रभाव म्हणजे ग्रामीण भागात व शेतकऱ्यांमध्ये मोठा प्रभाव, राष्ट्रस्तरावरही वजनदार नेते आहे. त्याचबरोबर येतात अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. अजित पवार गटाचे हे पक्षप्रमुख आहे. त्यांची भूमिका म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर सध्या विराजमान आहे. सत्ताधारी बाजूने हे नेते जात असतात. त्यांचा प्रभाव म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात मजबूत पकड आहे. प्रशासनात निर्णयक्षम नेतृत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर येतात एकनाथ शिंदे. सध्याचे उपमुख्यमंत्री असलेले शिवसेना शिंदे गटामध्ये हे काम करतात. शिवसेना शिंदे गटाचे हे पक्षप्रमुख आहे. त्यांची भूमिका म्हणजे विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणून हे काम करतात. त्यांचा प्रभाव ठाणे व कोकण क्षेत्रात प्रभावी भाजपसोबत सत्ता मिळवून नेतृत्व त्यांनी दाखवले. त्याचबरोबर येतात मनसेचे पक्षप्रमुख म्हणजेच राज ठाकरे. त्यांची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख आहे. त्यांचा प्रभाव मराठी अस्मितेचा मुद्दा, भाषणशैलीतून तरुणांपर्यंत लोकप्रियता आहे. त्याचबरोबर येतात आदित्य ठाकरे. हे शिवसेना ठाकरे गटामध्ये हे काम करतात. त्यांची भूमिका म्हणजे युवा नेते, माजी पर्यावरण मंत्री म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचा प्रभाव म्हणजे शहरी मतदारसंघात आकर्षक पर्यावरण व विकास यामधील संतुलनावर जास्त भर आहे. त्याचबरोबर येतात चंद्रकांत पाटील. भाजपमध्ये हे काम करतात. त्यांची भूमिका म्हणजे मंत्री, कोर कमिटी सदस्य देखील आहे. प्रभाव म्हणजे कोल्हापूर व पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव, संघटन कौशल्य चांगले आहे. शहरी भागात देवेंद्र फडणवीस, आदित्य ठाकरे यांचा प्रभाव जास्त आहे. ग्रामीण भागात शरद पवार, अजित पवार यांचा प्रभाव जास्त आहे.
राजकीय ताकद म्हणजे उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे हे सध्या केंद्रस्थानी आहेत, त्यामुळे त्यांचा राजकीय ताकद बरीच आहे. जर तुम्हाला विशिष्ट विभाग, उदाहरण विदर्भ, कोकण, मराठवाडा किंवा 2025 निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभावशाली नेते हवे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू शकतो. आपल्या चॅनलवर जोपर्यंत राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण राजकारणासंदर्भातील जे पण नेते आहेत त्यांच्याबद्दल विशिष्ट माहिती सांगू शकतो, कारण की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती कोणीच सांगणार नाही आपण ती माहिती सांगत असतो. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलला राजकारणासंदर्भातील बरेच असे व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.